मिरजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय, मिरज येथे मॉड्यूलर ICU आणि मॉड्यूलर ऑपरेशन थिएटरचा लोकार्पण सोहळा मोठ्या थाटात संपन्न. राज्यातील पहिले 250 बेडचे कॅन्सर सेंटर उभारणार, मंत्री हसन मुश्रीफ. मिरजेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय, मिरज येथे खाजगी रुग्णालयाच्या तोडीचे अद्ययावत मॉड्यूलर ICU आणि मॉड्यूलर ऑपरेशन थिएटर उभारण्यात आलेलं आहे. याचा लोकार्पण सोहळा आज महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या शुभहस्ते तसेच खासदार विशाल पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, वैद्यकीय अधीक्षक प्रियंका राठी, वैद्यकीय उपअधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, अतहर नाईकवाडी, गजेंद्र कुल्लोळी, बाबासाहेब आळतेकर यांच्यासह डॉक्टर, नर्सिंग स्टाफ उपस्थित होता. मिरज शासकीय रुग्णालय येथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल प्रस्ताव, ड्रेनेज पाईपलाईन निधी मान्यता द्यावी, तसेच नर्सिंग कॉलेज मंजुरी झाली असून वसतिगृहासाठी लागणारा निधी द्यावा, अशी मागणी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केली आहे. महाराष्ट्र शासनाकडून वैद्यकीय योजनांचा मिळणारा मदतनिधी हा 2006 सालचा मिळत असून चालू दराप्रमाणे मदतनिधी द्यावा, अशी मागणी आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांनी केली. केंद्र शासनाने जर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल मंजूर केलं नाही तर राज्य शासनाकडून मंजूर करू, तसेच महाराष्ट्रातले पहिले 250 बेडचे कॅन्सर हॉस्पिटल मिरज शासकीय रुग्णालयात उभारणार असल्याची माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली आहे.
मिरज शासकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण विभागामार्फत ICU modular OT आणि ICU modular आपले जी सुविधा दिलेली होती त्याचा आज लोकार्पण कार्यक्रम झाला आणि आपण बघितलं की अतिशय सुंदर ती सगळी व्यवस्था झालेली आहे. जसं खाजगी पंचतारांकित हॉस्पिटलला सुद्धा मागे टाकेल अशी व्यवस्था आज या मिरजेमध्ये झालेली आहे आणि मला वाटतं राहिलेलं अपूर्ण जे काम आहे ते सुद्धा लवकरात लवकर पूर्ण होईल. आता मी भाषणात मागे सांगितलं की तीन गोष्टी यामध्ये इथं करायच्या होत्या. एक आणि उपचारासाठी प्रसिद्ध होता, अनेक परदेशी लोकसुद्धा इथे येऊन राहत होते मिशन हॉस्पिटलमध्ये. परंतु आता दुर्दैवानं अजूनही इथं हृदय शस्त्रक्रिया विभाग हा इथं अजून डेव्हलप झालेला नाही. म्हणून आपण कॅथलॅब गेल्या वेळा मंजूर केलेली होती 42 कोटी रुपयाची, परंतु तांत्रिक अडचणीमुळे अजून ती झालेली नाही. परंतु ती मला जाऊन ताबडतोबीनं ती तांत्रिक व्यवस्था दूर करावी लागेल आणि हे लवकरात लवकर काम सुरू करावं लागेल. दुसरं, ज्यावेळा मी या कार्यक्रमाला जुलै महिन्यामध्ये आलो होतो त्यावेळा मला विद्यार्थी आणि विद्यार्थी सांगितलं होतं की आमचं जे हॉस्टेल आहे हे फार गळते आणि फार दुरावस्था झालेली आहे. वास्तविक आमच्या वैद्यकीय शिक्षण विभागाची जबाबदारी आहे, जो विद्यार्थी मेरिटचा आहे, गरीब आहे, की ज्यांना फी आणि डोनेशन देणं परवडत नाही ते हे शासकीय महाविद्यालयात प्रवेश घेतात. त्यांचं शिक्षण उच्च दर्जाचं होणं, त्यांना चांगल्या सुविधा मिळणं, त्यांना हॉस्टेल चांगली मिळाली पाहिजे, त्यांचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे, यासाठी स्टाफ चांगला असलं, या सगळ्या गोष्टी करण्याची जबाबदारी आमची आहे. नंतर मिरजेचं 500 बेडचं हॉस्पिटल मंजूर झालेलं होतं, परंतु त्याचा DSR हा फार जुना होता, त्यामुळे जी निविदा आम्ही काढली त्यामध्ये फार चढ्या दरानं त्या निवेदकांनी निविदा भरल्या आणि ती स्वीकारणं त्या अधिकाऱ्यांच्या समितीला शक्य झालं नाही आणि ती नाकारलेली आहे. आता नवीन DSR या वर्षीचा ग्राह्य धरून नवीन निविदा लवकरात लवकर काढतोय आणि 500 बेडचं त्याही ठिकाणी नवीन सुसज्ज हॉस्पिटल आपण करतोय. नंतर.
Bureau report, SBN Marathi, Miraj.